नमस्कार, मी प्रेमा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दुधावरती जे साई येते त्या साईपासून लोणी कसं बनवायचं आणि त्या लोण्यापासून साजूक तूप कसं बनवायचं ते. तर आज हे मी मिक्सरचा वापर करून करणार आहे, अगदी कमी वेळ लागतो आणि व्हिडिओ चालू असतानाच मी काही टिप्स पण सांगेन ज्या गृहिणींसाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
इथे तुम्ही बघू शकता ही जी साई आहे ती मी साधारण सात ते दहा दिवस अशी साठवलेली आहे. तर पूर्ण भांडं भरेपर्यंत मी साठवते आणि त्याच्यानंतरच आपल्याला लागणार आहे साधं पाणी, जे नॉर्मल टेम्परेचरचं जे पाणी असतं ते लागणार आहे आणि त्यासोबतच थंड पाणी लागेल. जे थंड पाणी आहे ते आपल्याला जे लोणी तयार होणार आहे ते धुण्यासाठी वापरणार आहे. तर हे आहे थंड पाणी.
ही जी साई आहे त्याला मी विरजण अजिबात लावलेलं नाहीये. तर तुम्ही शक्यतो जेव्हा असं लोणी बनवणार असाल तर जे मिक्सरचं भांडं असेल ते मोठंच घ्यावं. जेवढी आपण साई घेतली अंदाजे तेवढं नॉर्मल पाणी, थोडंसं कमी जास्त झालं तर चालेल, पण अंदाजे सेम प्रमाणात पाणी घ्यायचं. आता इथे एक महत्वाची ट्रिक सांगते किंवा टिप म्हणू शकता तुम्ही. जेव्हा आपण हे सुरू करणार त्यावेळेला इथून फटीतून थोडंसं दूध जे असतं किंवा साईमधलं जे थोडंसं दुधाचं हे असतं त्याचे शिंतोडे साईडला उडण्याचे चान्सेस असतात. तर आपण आपण कसलंही असं साधारण कपडा याच्यावरती टाकू शकतो जेणेकरून ते उडणार नाही. हे बघा, हा पूर्ण असा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे.
आता हे तयार झालेलं लोणी आपण काढून घेऊया. इथे मी आधीच थंड पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता हे, हे जे तयार झालेलं लोणी आहे हे आपण थंड पाण्यात टाकूया आणि धुवून घेऊया. हे बघा, अजिबात फुटलेला नाहीये, पूर्ण लोण्याचा गोळा अलगद वरती येतोय. हे बघा, बघा.
तुम्हाला इथे बॅकग्राऊंडला लहान मुलांच्या गाण्यांचा आवाज येत असेल. तर मी जेव्हा व्हिडिओ शूट करत होते तर माझा मुलगा सतत व्हिडिओमध्ये येत होता, बोलत होता, तर त्याचा डिस्टर्बन्स येऊ नये म्हणून मी त्याला ती गाणी लावून दिलेली, पण तरीही थोडासा आवाज येतोच आहे. तर प्लीज ते तुम्ही समजून घ्या.
इथे जेव्हा तुम्ही साईपासून जेव्हा लोणी बनवणार असाल तर मिक्सरचं जे सुरुवाती एक नंबरला सगळ्यात कमी स्पीडवरती जे आहे तिथे साधारण तुम्ही एक दहा ते पंधरा सेकंद फिरवा आणि त्यानंतर सगळ्यात हाय स्पीडला काही सेकंद म्हणजे साधारण दहा पंधरा सेकंद किंवा तीस सेकंद फिरवा. हे बघा, मी अगदी कमीत कमी भांडी वापरलेत, अतिशय कमी भांडी वापरलेत आणि हाताचाही वापर नाही केलेला, कारण हे लोणी अगदी खूप तेलकट असतं आणि एकदा हात काही खराब झाले ना बाकीच्या भांड्यांना आपण सहसा हात नाही लावू शकत किंवा नंतर ते धुतानाही खूप त्रास होतो. तर हे बघा, अशा पद्धतीनं लोणी आलेलं आहे. तर हे पुन्हा आपण काढून घेऊ.
तर आता हे कमी स्पीडमध्ये साधारण दहा ते पंधरा सेकंद आपण फिरवत आणि त्यानंतर हाय स्पीडमध्ये दहा. अधूनमधून तुम्ही हे चेकही करू शकता की लोणी तयार झालेला आहे की नाही ते, नसेल तर थोडं आणखीन वेळ फिरवू शकता. हे बघा, इथे लोणी तयार झालेलं आहे. आता मी हे थंड पाण्यात काढून घेते. ठीक आहे, बघा हा लोण्याचा गोळा अतिशय छान दिसतोय. तर अशा पद्धतीनं मी राहिलेली जी साई आहे त्याचंही लोणी काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते की लोणी कशा पद्धतीनं गरम करायचं आणि त्याच्यापासून तूप कसं बनवायचं ते. हे बघा, खूप सारं लोणी निघालंय.
जेवढी माझ्याकडे साई साठलेली होती त्या सगळ्यापासून आता मी लोणी बनवलेलं आहे. आणि हे जे भांडं दिसतं त्याच्यामध्ये पूर्णपणे थंड पाणी घेतलेलं आहे फ्रीजमधलं आणि त्या त्यामध्ये साधारण मी दोन ते तीन वेळेला लोणी स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मला एक तुम्हाला गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे की ज्यामध्ये तुम्ही लोणी तापवण्यासाठी किंवा कडवट ठेवण्यासाठी जे भांडं वापरणार आहात तर तेच भांडं तुम्ही इथं लोणी धुण्यासाठी वापरा. त्याने एक होईल की तुम्हाला दोन दोन भांडी लागणार नाहीत, कारण लोणी स्वच्छ करण्यासाठी एक वेगळं भांडं आणि त्यानंतर लोणी गरम करण्यासाठी वेगळं भांडं, तर अशाने होईल की भांडे जास्त वाढतील आणि लोणा लोण्याचा जो चिकटपणा असतो म्हणजे तेलकटपणा जो असतो तर त्याने जास्त भांडी खराब होतील. त्याच्यामुळे तुम्ही कमीत कमी भांड्यांमध्ये या गोष्टी करा जेणेकरून तुम्हालाच तो त्रास होणार नाही.
इथे बघा खूप सारं लोणी साठलेलं आहे, खूप जास्त आहे हे.
इथे मी तुम्हाला प्रामाणिकपणे एक गोष्ट सांगेन, ती म्हणजे की मी लग्नाआधी किंवा लग्नानंतरही कधीच लोणी बनवलेलं नव्हतं किंवा तूपही बनवलेलं नव्हतं. पण आता माझं एक छोटंसं बाळ आहे आणि घरी दूध खूप जास्त प्रमाणात आणलं जातं, तर होतं असं की जास्त प्रमाणात दूध असूनही मग त्याच्यावरची साई जी आहे ती वाया जाते. जर ती खाल्ली नाही तर ती वायाच जाणार. तर मग ती वाया जाण्यापेक्षा त्यापासून जर लोणी निघत असेल आणि तूप बनत असेल घरच्या घरी आणि तेही आपल्या घरातले लोकं खातात, अगदी बाळही खातात, त्याच्याही आहारात रोजच्या रोज त्यालाही तुपाचा वापर करावा लागतो, तर का नाही की वाया जाण्यापेक्षा आपण ह्या गोष्टी शिकल्या पाहिजेत. तर मला हे माझ्या आईनेच शिकवलेलं आहे की कशा पद्धतीनं लोणी काढतात किंवा कशा पद्धतीनं तूप बनवतात, तर हे सर्व मी तिच्याकडूनच शिकले आणि तेच मी आज तुमच्याबरोबर शेअर करते आहे.
तर मी ते गॅस चालू केलेला आहे आणि भांडं ठेवलेलं आहे. तर हे पूर्ण आता लोणी हळूहळू वितळून त्याचं तूप बनेल. हे बघा लगेच सुरुवात झाली लोणी वितळायला. तर आता हे आपण हलवत राहायचं पूर्णपणे, हे जे लोणी आहे वितळत नाही तोपर्यंत हलवत राहायचं याला अधूनमधून.
आपलं लोणी वितळून तूप तयार होतंय, तर तोपर्यंत एक मी तुम्हाला ट्रिक सांगते. तर ही टीप अशी आहे की ही जी भांडी आहेत मिक्सरची भांडी, तर ही अतिशय तेलकट असतात. त्यात हात घालून बघितल्यानंतर लक्षात येईल आपले हात अतिशय तेल तेलकट होतात आणि ते दुसऱ्या हात दुसऱ्या भांड्यांना हात लावला की ते हे तेलकट होऊन जातात. तर याच्यासाठी गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये घालून ते छान ढवळून काढायचे. पद्धतीने तुम्ही गरम पाणी करून जरी याच्यामध्ये ओतलं आणि थोड्या वेळासाठी ठेवून दिलं तर हे निघतात. नंतर फक्त तुम्ही साबणाने फक्त घासून क्लीन केलं तरी चालेल. इथेही मी अशा पळीचाच वापर करते, जेणेकरून हे जेव्हा तूप तयार होईल तर गाळतानाही याचाच वापर करता येईल. कारण हे एवढ्या मोठ्या भांड्यातून जेव्हा आपण गाळतो, तूप गाळण्याची वेळ येते त्यावेळेला ते साईडला सांडू शकतं. माझ्याकडून ऑलरेडी सांडलेलं आहे एक दोन वेळेला, तर तसं करायचं नाही. हे अशी छोटी पळीच वापरायची जेणेकरून आपण खूप इझिली तूप गाळू शकतो. इथे बघाल तर आपण जे लोणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं तर ते पूर्णपणे लोणी वितळलेलं आहे आणि त्याचं ट्रान्सपरंट असं आता तूप तयार झालेलं आहे. तर खूपच सुरेख दिसतंय हे. जे आता तयार झालेलं तूप आहे ते अतिशय गरम आहे, तर आपण थोडा वेळ ते साईडला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर मग आपण पुढे ते काचेच्या बरणीमध्ये, म्हणजे आपल्याला जर साठवून जास्त दिवस करायचे असेल तर काचेची बरणी घ्या किंवा मग आपल्याला जी सोयीची बरणी असेल त्याच्यामध्ये ते काढून आपण ठेवू शकतो. तर हे बघा, अतिशय ट्रान्सपरंट आणि छान असं तूप आपलं तयार आहे. तर याला गाळणीना गाळून घ्यायचं, कारण गाळणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामधले कण असतात ते तुपामध्ये येऊ शकतात, तर त्याच्यामुळे आपण व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे.
Shower.
एक मिनिट बाय, हे भरलेलं म्हणजे हे स्वच्छ ते सगळं दिसेल ना.
P. Shower. Y. Y.
ओ बाय, थांब, झालं.
Y.
मग अख्खं भरूस तोवर करायचं वय.
Y. Y. Y.
एक मिनिट थांब.
E.
तर अशा पद्धतीनं आपलं साजूक तूप बनवून तयार आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की लोणी काढून बघा आणि तूपही तयार करून बघा. खूप झटपट होणारी प्रोसेस आहे ही, जास्त वेळ लागत नाही. पारंपरिक पद्धतीने तुम्ही रवीचा वापर करू शकता, पण त्या ती खूप वेळखाऊ प्रोसेस आहे आणि तुम्हाला खूप शारीरिक श्रम पण करावे लागतात. तर हल्ली धावपळीच्या जगामध्ये तुम्हाला एवढा वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने मिक्सरचा वापर करून फटाफट लोणी बनवू शकता आणि तूपही तयार करू शकता.
हे बघा साजूक साजूक तूप किती ट्रान्सपरंट आणि छान दिसते.
तर हे बघा, अतिशय छान असं साजूक तूप आपलं तयार करून झालेलं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. तर आज आपण इथेच थांबू आणि पुन्हा लवकरच अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद.